काय? अरे मी नाही, तुझे पप्पा पैसे देणार होते माझे. कधी येतो पोरं समजत नाही बाबा, किती वाट बघायची याची.
हा काका, बरं आहे का?
अरे बरे काय, किती वेळची वाट बघतोय, एवढा उशीर असतो का यायला?
अहो ते कसं आहे माहितीये का, ते मी जरा काम करतो तिकडं, म्हणून उशीर झाला.
काय बोलतो, तू काय कामाला जातो काय?
करावं लागतं बाबा. हा, काम नाही करणार तर पैसे कुठून भेटणार?
का, तुझे पप्पा देत नाही का तुला?
नाही नाही, त्यांनी सांगितलंय स्वतः काम करायचं, मग नंतर पैसे घ्यायचे.
बरं ठीक आहे, ते सोड, काय आणलं ते लवकर, जायचं मला.
मी काय आणलं? मी काय नाही आणलं बाबा, तुम्हीच काय देणार तुझ्या.
काय? अरे मी नाही, तुझे पप्पा पैसे देणार होते माझे.
काय काका मजाक करता लहान लेकराची? हा, पप्पा बोलले तेच पैसे देणार आहे.
मी आणि पैसे देणार? अरे नाही रे, तुझे पप्पा मला पैसे देणार होते म्हणून तर मी इथे आलो.
हो काका, द्या लवकर पैसे द्यायचे तर. तुम्हाला माहितीये का मी किती कामामध्ये होतो, सगळं काम सोडून आलोय.
आणि मी काय टाइमपास करतोय? हा, मी पण काम सोडून आलोय पैसे देण्यासाठी.
हा? अहो पैसे मी नाही, तुम्ही मला देणार आहे.
एक काम कर, तुझ्या पप्पाला फोन कर आणि विचार पैसे कोण देणार तर.
मी काय करू? तुम्ही करा, तुम्हाला करायचं तर.
मोठ्या लोकांशी कसं बोलायचं ना ते खरंच तुला शिकवलेलं नाहीये.
ते आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही पैसे द्या आणि नीट निघा.
अरे बाबा, पैसे तुझे पप्पा देणार आहे, मी नाही.
मी तर पैसे नाही आणले, आता काय करायचं करा.
मी पण नाही आणले, मग आता काय करू?
मग निघा आता, कशाला बोलवलं? खरंच आता दुसऱ्या वेळेस तुम्ही येणारच नाही कधी.
अरे बापरे, म्हणजे माझेच पैसे आणि मलाच उलटा बोलतोय तू? हा.
चाललो मी, परत नका बोलू, म्हणलं नाही पैसे द्या म्हणून.
याला तर फोनच करावं लागेल, नाही तर बघतो याला उद्या.
मग आईला कसा माणूस आहे काय माहिती, एक तर पैसे पण घेऊन नाही आला, उलट मला पैसे मागतो. त्या पप्पाला सांगावंच लागलं आता.
तरी मला लोक म्हणत होते तू याला पैसे देऊ नको, पण मला ना खरंच लय खास होती पैसे याला द्यायची.
हो काका, काय बघताय?
काय नाही, तुमच्या गावचे लोक सगळे असेच आहे का?
हा, असं म्हणजे?
लोक पैसे घ्यायच्या वेळेस पुढे पुढे करतात आणि एकदा पैसे घेतले पैसे परत करत नाही.
हा? कोणी दिले नाही तुमचे पैसे? अहो, आमच्या गावात लोक नाहीये.
जाऊ द्या, नाव घेतलं असतं पण नको, पण पुढच्या वेळेस कधीच कोण पैसे देणार नाही.
नका देऊ, मला काय सांगता लागले बोलायला.
चाललो मी, परत कधी येणार नाही.
अहो जावा की मग, बोलता कशाला? उघडच मला ओळखतो, मायाला येडच होतं. काय बोलताय कळतं कळत होतं का?